राजुरा नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस व शेतकरी संघटना यांच्या नगरविकास आघाडीने स्पष्ट वर्चस्व मिळवत नगर परिषदेवर आपला झेंडा रोवला. नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत काँग्रेस शेतकरी संघटना आघाडीचे उमेदवार अरुण धोटे यांनी भाजपचे उमेदवार राधेश्याम अडाणी यांचा दोन हजार सातशे तेहतीस मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला. अरुण धोटे यांना नऊ हजार अकरा मते मिळाली, तर राधेश्याम अडाणी यांना सहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मते मिळालीत. तिसरे उमेदवार शिवसेना शिंदे गट यांना सहाशे एकवीस मतांवर समाधान मानावे लागले. नगरविकास आघाडीकडून दुसऱ्यांदा तर आतापर्यंत अरुण धोटे हे चौथ्यांदा अध्यक्षपदावर विजयी झालेत. नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी झालेल्या निवडणुकीतही बहुतांश प्रभागात काँग्रेस शेतकरी संघटना आघाडीने यश मिळवले. काँग्रेस व शेतकरी संघटना नगरविकास आघाडीचे सोळा नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी झाले, तर भारतीय जनता पक्षाचे चार उमेदवार विजयी झालेत.